मी दौंड तालुक्यामध्ये सुप्रियाताईंच्या प्रचाराला आज खानोटा आणि या परिसरातल्या गावांमध्ये आलेली आहे. वातावरण खूप चांगलं आहे. वरची लोकं गेली पण जो ज सर्वसामान्य जो जनमानस आहे तो आज ताईंच्या बाजूनी आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ताईंना सपोर्ट करताना दिसतोय आणि चांगलं मतदान दौंड तालुक्यातनं पण सुप्रियाताईंना होईल याबद्दल मला कुठेही शंका वाटत नाही. कारण पवारसाहेबांनी घेतलेले निर्णय, पवारसाहेबांनी महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी कृषीमंत्री असताना घेतलेले निर्णय आणि त्यानंतर त्यांनी राबवलेल्या काही योजना आणि सुप्रियाताईंचं संसदेतलं कामकाज आणि आत्ता त्यांना मिळालेला महासंसद रत्न पुरस्कार आणि या सगळ्या त्यांची जी काही प्रगती पुस्तक आहे ते अतिशय डिस्टिंक्शनमध्ये आहे. त्या खासदार म्हणजे भारतामध्ये जे उत्तम खासदार आहे त्याच्यामध्ये आज आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सुप्रियाताई आहेत. त्यामुळं कुठंच काही तक्रारीला जागा नाही, म्हणून सुप्रियाताईंना अतिशय चांगलं मतदान दौंड तालुक्यातनं होईल या बाबतीत मला कुठेही शंका वाटत नाही. सर्वसामान्य माणसं ताईंबरोबर आहेत आणि ताईंबरोबर राहतील या बाबतीत मला अतिशय विश्वास वाटतो. दौंड
आणखी आणखी एक प्रश्न आहे की आता अजितदादाचा जो गट आहे तालुक्यामधील तो विभागलेला आहे, त्याचा काय परिणाम होऊ शकतो का इलेक्शनवर?
मला नाही वाटत तसा काही त्याचा परिणाम होईल म्हणून.
अच्छा, तुम्हाला काय विचारायचं आहे?
आता त्या विजय बापू शिवतारे यांनी ते महायुतीमध्ये सा सामील झालेले आहे. त्याच्या अगोदर ते म्हणले होते की आम्ही अजितदादांना मतदान न देता अं, ताईंना मतदान करू, पण अजितदादांना देणार नाही. याचा काय परिणाम होईल का आपल्या मतदानावर?
नाही, आता शिवतारेंनी बॅकफुटला गेले ना, त्याचा काय परिणाम नाही होणार तिथं.
त्याचा ताई
ते आता त्यांनी ते बाजूला झाले ना त्यातून, त्या म्हणजे निवडणुकीच्या प्रक्रियेतूनच ते बाजूला झालेले आहेत आणि मला नाही वाटत ते काही त्याचा परिणाम ताईंच्या ह्याच्यावरती होईल.
ओबीसी पर्वाचा काय परिणाम होईल का? असं पा पांडुरंग मेरगळ आताच ते ओबीसी नेते म्हणले होते की कालच बोलले की ओबीसी मतदार हा प्रस्थापितांना मतदान देणार नाही, त्याचा काय परिणाम होईल का ओबीसी पर्वाचा?
नाही होणार दादा, नाही होणार, नाही होणार. एकतर देशातलं आणि महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे आत्ताचं, जातीवादी जी ही आहे वृत्ती आहे आणि चाललेलं जे काही वातावरण ज्याला आपण म्हणूया की लोकांसाठी जे घेतले जा त्यामुळे लोकांमध्ये एक नाराजीचा सूर आहे. दुष्काळाचं वातावरण आहे, अजूनही पाण्याचे टँकर किंवा पाण्याची व्यवस्था नाही, शेतकऱ्यांच्या बाबतीतले काही डिसिजन नाहीत, बेरोजगारीचा मुद्दा ह्या वेळेला जास्त सिरियस आहे आणि या मुद्द्यावरती मला वाटतं सर्वसामान्य जनतेने निवडणूक हातात घेतल्यासारखं वातावरण आज आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसतं.
मागील चार वर्षामध्ये सुप्रियाताईंचा निधीची कमतरता जाणवली अशी लोकांमध्ये चर्चा आहे, त्याबद्दल काय?
एकतर कोविडच्या काळामध्ये निधीच नाही मिळालेला. पाच वर्षाचा कालावधी जर विचार केला तुम्ही तर त्याच्या काळात आणि सात तालुक्यांना कम्पॅरेटिव्हली सगळं न्याय देताना धावपळ तर खासदारांची होणार आहे, तसा तुलनात्मक निधी जे म्हणतो आपण खासदारांचा तो तसा कमी असतो, पण तो सात तालुक्यात विभागला जातो. तरी पण ताई जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि इतर काही सी एस आर किंवा इतर काही माध्यमातून ताई सतत काही ना काहीतरी कामं करत असतात आणि ती मार्गी लावत असतात.
दोन तालुक्यातील भाजपचे आणि राष्ट्रवादीचे काही राजकीय नेते आहेत, ते आजच्या आज महायुतीमध्ये आहेत, पण त्यांचं काय आता तालुक्यामध्ये अजून मनोमिलन झालेलं दिसत नाही. त्यांचं राजकीय वैर असं इळ्या भोपळ्यासारखं आहे त्यांचं, म्हणजे त्याचा त्याच्याबद्दल काय सांगणार?
तो माझा विषय नाही आहे. एकतर राजकारण हाच माझा विषय नाही आहे, पण सुप्रियाताईंसाठी मी आज प्रचाराला इथं आलेली आहे. माझं थोडं काम सामाजिक आणि शैक्षणिक आणि या बाबतीत असतं, त्यामुळे मला फार राजकारणातले तिडे आणि हे कळत नाहीत, त्यामुळे त्या बाबतीत मी काही बोलणं चुकीचं होईल.
दोन तालुक्यात भविष्यात काय शिक्षण संस्थेचा उभार नवीन उभारण्याचं काय मानस आहे आहे हर्षवर्धन पाटील अजून प्रचारामध्ये काय सक्रिय दिसत नाही.
आहे, साहेबांच्या डोक्यात आहे, माहिती नाही.
नाही सांगणार.